नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कापूस पिकाचं तिसरं किंवा ज्यांनी 3 केलेत त्यांना चौथं खत व्यवस्थापन. आता शेतकरी म्हणतील की हा काही येडाबिडा झालाय की काय, आता 3 तर ऑलरेडी केलेत, मग आता परत चौथं पण करायचं का, किंवा 2 केले तर मग आता परत तिसरं पण करायचं का? तर मुळात हे खत व्यवस्थापन नाही आहे. जी खतं आपण आपल्या जमिनीमध्ये टाकलीत ही खतं पूर्णपणे आपल्या पिकासाठी उपलब्ध करून देण्याचं हे खत व्यवस्थापन आहे. या खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला कोणतंही दाणेदार खत टाकायचं नाहीये. या खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला कोणतेही एक्सेस लेबर लागणार नाहीये आणि या खतामध्ये तुम्हाला कोणतंही NPK खत टाकायचं नाहीये. मुळात NPK खत नाही तर NPK bacteria आपल्याला इथं वापरायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज तुम्ही पाहताय हा आपला US 704चा प्लॉट आहे, जो जवळजवळ 75 दिवसांचा पूर्ण झाला आहे. आणि हाईट जर पाहिली तर 5 फूट, 4.5 फूट, काही ठिकाणी 4.25 फूट पण आहे, काही ठिकाणी 4 फूट पण आहे. कारण जमीन थोडीशी अदलाबदल आहे, म्हणजे एक समान जमीन नाही आहे, त्यामुळं वाढ थोडीशी कमी जास्त आहे. तर आता तिसरं किंवा चौथं खत व्यवस्थापन जे आहे तर हे आपल्याला कशा पद्धतीनं करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय वापरायचं आहे आणि याच्यामुळे काय फायदा होणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर आपला हा जो कापूस आहे किंवा सगळ्यांचाच मी म्हणू की वाढ जी आहे वाढ अतिशय चांगली आहे. आपले 2-2 खत व्यवस्थापन झालेत, पण इथून पुढचं जे खत व्यवस्थापन आहे ते आपल्याला या गर्दीमुळं किंवा आपण माती लावलेली असल्यामुळं ते आपल्याला करता येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये नेमकं काय करायचं, तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर जो काही नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया आहे म्हणजे नायट्रोजन, PSB आणि KMB हे तुम्ही सेपरेट सेपरेट जरी आणलं तरी वापरू शकता किंवा NPK consortia जरी आणला तरी वापरू शकता. फक्त लक्षात ठेवा, त्याचा बॅक्टेरिया काउंट जो आहे, बॅक्टेरिया काउंट कमीत कमी 1 बिलियन असला पाहिजे, म्हणजे 1 × 10⁹, म्हणजे 10चा 9 घातांक वगैरे त्याला असं काहीतरी म्हणतात. तर तो काउंट आपल्याला त्या बॅक्टेरियाचा असला पाहिजे. आता याचा वापर कसा करायचा आहे, तर 1 लिटर किंवा 2 लिटर NPK consortia आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. एवढा काउंट जर असेल तर तुम्हाला त्याला मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे. जर तो कमी असेल म्हणजे 10 raise to 6 असेल, 10 raise to 5 असेल, 10 raise to 7 असेल, तर मग मात्र तुम्हाला काय करायचं आहे, 200 लिटर पाण्यामध्ये 1 किलो गूळ, 1 किलो ताक, 1 लिटर ताक हे मिक्स करायचं आहे. 2 लिटर आपल्याला बॅक्टेरिया टाकायचं, हलवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे. 48 तासानंतर त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. आता 48 तासानंतरच का, 24 तास का नाही? तर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला मल्टिप्लाय करायचं असतं तर त्यांचं मल्टिप्लिकेशन होण्यासाठी काही कालावधी लागतो. 24 तासामध्ये सुद्धा मल्टिप्लिकेशन होतं, पण पाहिजे तेवढं होत नाही. तेच जर तुम्ही आणखी एक दिवस जर ठेवलं म्हणजे 48 तास, 2 दिवस, तर त्याचं मल्टिप्लिकेशन खूप चांगल्या प्रमाणात झालेलं असतं आणि मग तिथं आपल्याला बॅक्टेरिया काउंट खूप जास्त वाढतो. तर आता तुमची पण कपाशी अशीच असणार आहे, जशी माझी आहे, म्हणजे माती वगैरे लावली, गर्दी खूप झाली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्याला कसं सोडायचं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, एक तर पहिली गोष्ट सरळ सरळ पंप घ्यायचा आहे आणि पंपाच्या सहाय्याने पुढचा नोझल जो आहे किंवा कॅप जी आहे ती काढायची आणि सरळ सरळ आपल्याला झाडाच्या बुडाजवळ, म्हणजे एकदम बुडावर नाही तर बुडाच्या थोडंसं बाजूला सोडायचे आणि या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. किंवा तुमच्या झाडामध्ये जर गॅप असेल तर तुम्ही सरळ सरळ काय करायचं, एक साधारणतः 10-20 लिटरची बकेट घ्यायची आहे आणि त्या बकेटने हळूहळू साधारणतः 200 लिटर जर पाणी केलं तर एका झाडाला तुम्हाला ते कॅल्क्युलेशन करावं लागेल. साधारणतः 5000 झाडं आहेत किंवा 5500 6000 झाडं आहेत, तर त्यानुसार तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. म्हणजे फक्त 200 लिटर घेऊन पण चालणार नाही. ड्रीप इरिगेशन असेल तर 200 लिटर करा आणि जर असा ओपन प्लॉट असेल तर जवळजवळ 400 लिटर पाणी करा, म्हणजे ते आपल्याला मुबलकपणे सोडता येईल. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपल्याला हे खत व्यवस्थापन करायचं आहे तर आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणं आवश्यक आहे. ओलावा का? तर ज्यावेळेस ओलावा असतो आणि अशा वेळेस जर आपण NPK consortia जर आपल्या जमिनीमध्ये सोडला तर तो लवकर लागू होतो, लवकर जमिनीमध्ये मिक्स होतो. आता हे NPK सोडण्याचा फायदा काय? तर सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या पिकाला जे आपण खत व्यवस्थापन केलं आहे, मग ते नत्र, स्फुरद, पालाश या सगळ्याच गोष्टी असतील, जे आपण पहिलं केलं आहे किंवा दुसरं केलं आहे किंवा तिसरं केलं आहे, तर हे पूर्णपणे अपटेक करण्यासाठी त्यासोबतच जमिनीमध्ये जे काही नत्र, स्फुरद आणि पालाश अवेलेबल असतं हे सगळं जे सगळं अपटेक करण्याचं काम हा NPK bacteria करतो. आता बरेच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडत असेल की आपण जे खत टाकतो मग ते पुरेसं नाही आहे का? मुळात आपण जे खत टाकतो त्यातलं सगळंचे सगळं अपटेक होत नाही. जमिनीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा अडचणी जाणवतात. याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणीमध्ये असं आहे की काही जमिनीमध्ये आपल्याला चुनखड पाहायला मिळते, काही जमिनी या पाणथळ झालेल्या असतात, काही जमिनीमध्ये फिक्सेशन झालेलं असतं. तर ह्या गोष्टीमुळं काय होतं की NPK हा पूर्ण अपटेक झालेला नसतो. तर हे अपटेक करण्यासाठी आपल्याला NPK bacteria सोडायचा आहे. NPK bacteria सोडल्यानंतर साधारणतः 48 ते 72 तासानंतर त्याची क्रिया चालू होते. म्हणजे परिणामी नत्र, स्फुरद आणि पाला जे काही आपल्याला झाडाला लागतंय ते गरजेनुसार पूर्ण अपटेक करतं. आणि परिणामी ज्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पिकांसाठी डोस पाहिजे, म्हणजे साधारणतः 120 ते 140 दिवसापर्यंत, तर या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात नत्र, स्फुरद आणि पालाशची पूर्तता झाडामध्ये होते. परिणामी आपलं झाड सशक्त राहतं, पातेगळ कमी होते, बोंडांची गळसुद्धा कमी होते. परिणामी आपलं झाड चांगल्या प्रमाणात वाढतं आणि उत्पादनही वाढतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखी कशी माहिती पाहिजे किंवा काय माहिती पाहिजे यावर कमेंट करा. धन्यवाद.